Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. सुमारे 200 जनजातींना एकत्र करून ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्याच्या हक्कासाठी आपल्या देशातील पहिला लढा भगवान बिरसा मुंडा यांनी दिला, असं प्रतिपादन पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी शाहीर योगेश रंगमंच अनुदानित आश्रमशाळा अर्थात पुनरुत्थान समरस्थ गुरुकुलम चिंचवडगाव येथे शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी केलं. क्रांतीवीर चाफेकर स्मारक समिती आणि जनजाती कल्याण आश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने अनुदानित आश्रमशाळेत आयोजित करण्यात आलेल्या या राष्ट्रीय गुणगौरव दिवस आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त अभिवादन सोहळ्यात गिरीश प्रभुणे बोलत होते. याप्रसंगी मोशी येथील प्रभारी मंडल अधिकारी बाळकृष्ण साळुंखे, विश्व हिंदू परिषद प्रांत सहकार मंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे, जनजाती कल्याण आश्रमचे अध्यक्ष सुरेश गुरव, माजी अध्यक्ष शांताराम इंदोरे, पुनरुत्थान समरसता गुरुकुलम प्रधानाचार्य पूनम गुजर, संदीप साबळे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. गिरीश प्रभुणे बोलताना पुढे म्हणाले की, आपल्या देशातील संस्कृतीवर आधी इस्लाम आणि नंतर ख्रिश्चन यांनी आक्रमण केलीत. या आक्रमणाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज, पेशवे, मराठे यांनी लढा दिला. या लढाईत जनजातीमधील असंख्य वीरांनी आपले योगदान दिले होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी झालेल्या लढाईची संभावना बंड अशा शब्दाने करीत ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक या लढ्याची हेटाळणी केली. वास्तविक देशात जनजाती समाजातील क्रांतिकारांनी ब्रिटिशांना वेगवेगळ्या प्रांतात अनेक लढाईत पराभूत केलं. परंतु धूर्त ब्रिटिशांनी हा इतिहास कधीही जनतेसमोर येऊ दिला नाही. उलट समाजात दुफळी माजावी म्हणून ब्रिटिशांनी जनजातीच्या आदिवासी अशा उल्लेख केला. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून त्यांच्या जनजाती असे संबोधले. यावेळी प्रभुणे यांनी बिरसा मुंडा यांचा सविस्तर इतिहास कथन केला. बाळकृष्ण साळुंखे यांनी आपल्या मनोगतातून गुरुकुलम मधील विद्यार्थ्यांना पाहून आज मला माझे बालपण आठवले, कारण माझे स्वतःचे शिक्षण जनजाती आश्रमशाळेत झालेलं आहे, अशा भावना व्यक्त केल्या.
सुरेश गुरव यांनी जनजाती आश्रमशाळेतील कार्यकार्याविषयी गौरव उद्गार काढले, तर शांताराम इंदोरे यांनी फक्त 25 वर्षाचे आयुष्य असलेल्या बिरसा मुंडा यांच्या दैदिप्यमान कार्याचा जनजातीय समाजाने त्यांचा भगवान अशी उपाधी बहाल केली, अशी माहितीही त्यांनी दिली. कार्यक्रमापूर्वी पुनरुत्थान समरस गुरुकुलम ते क्रांतीतीर्थ चाफेकरवाडा आणि परमगुरुकुलम अशी अभिवादन फेरी काढण्यात आली. वाद्यांचा गजर करत गुरुकुलम मधील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने फेरीत सहभागी झाले होते. दीप प्रज्वलित अखंड भारत माता की बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन, सरस्वती स्तवन आणि स्वागताने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. पूनम गुजर यांनी प्रास्ताविक केलं. कोलगुरममधील विद्यार्थ्यांनी क्रांतिकाराच्या वेशभूषा परिधान करून त्यांच्या कार्याची माहिती दिली. अतुल आडे, हर्षदा धुमाळ, मारुती वाघमारे, शिक्षकवृंद, कर्मचारी, जनजाती कार्यकर्ते यांनी संयोजनात परिश्रम घेतलं. सतीश अवचार यांनी सूत्रसंचलन केलं, तर वृषभ मुथा यांनी आभार मानलं. वंदे मातरम या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली, अशी माहिती आमचे प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.